पुणे महापालिकेत भाजप पदाधिकाऱ्याला प्रवेशबंदी, महिला अधिकाऱ्याला धमकावल्याप्रकरणी मुख्यमंत्री कार्यालयाचे थेट आदेश. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. पुणे महानगरपालिकेत भाजपच्या कामगार आघाडीचे पदाधिकारी ओंकार कदम यांच्यावर महापालिका हद्दीत प्रवेशबंदीचा ठोस निर्णय घेण्यात आला आहे. एका महिला अधिकाऱ्याला धमकावल्याच्या तक्रारीनंतर ही कठोर कारवाई करण्यात आली असून ही कारवाई थेट मुख्यमंत्री कार्यालयाच्या निर्देशावरून करण्यात आली असल्याचे समजते. या प्रकरणाची सुरुवात काही महिन्यापूर्वी झाली होती. संबंधित महिला अधिकाऱ्याने तत्कालीन आयुक्त राजेंद्र भोसले यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. मात्र या तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याचे पीडित अधिकाऱ्याने राज्य महिला आयोगाकडे धाव घेतली. यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत तातडीने कारवाईचे आदेश दिले. पदभार स्वीकारताच आयुक्त नवल किशोर राम यांनी कोणतीही ढिलाई न दाखवता ओंकार कदम यांच्यावर महापालिकेत प्रवेशबंदीचे आदेश जारी केले. ही कारवाई प्रशासनातील महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानली जात आहे. या निर्णयामुळे पुणे महानगरपालिकेतील प्रशासनात शिस्त आणि कायदा सुव्यवस्थेचा संदेश गेला असून महिला कर्मचाऱ्यांना न्याय मिळत असल्याचा विश्वास बळावला आहे. ही कारवाई भविष्यातील अशा घटनांना आळा घालण्यासाठी एक धडा ठरू शकते.